नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी गणेश कोंडाळकर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ganesh Kondalkar vlogs. मंडळी, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांच्या मनोकामना, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत अशी मी विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन एक विनंती करतो आणि आपल्या या व्हिडिओला सुरुवात करतो. मंडळी, आपण सर्वांनी आपली जी मागची व्हिडिओ टाकली होती आळंदीची दोन हजार पंचवीस ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, ही व्हिडिओ खूप खूप लोकांनी पाहिली. जवळजवळ एक लाख लोकांनी ही व्हिडिओ पाहिली. आपण देखील खूप लोकांनी कमेंट्स केल्या, कुठून कुठून ही व्हिडिओ बघताय हे देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंट्स करून सांगितलं, त्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप खूप आभारी आहे, खूप खूप धन्यवाद. आणि आता जे मी बोलणार आहे तो मी जेव्हा दिवे घाटामध्ये पालखीला गेलो होतो तर त्या दिवे घाटामध्ये पालखीला जात असताना माझ्यासोबत जो प्रसंग घडला तो मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग मला कमेंट करून सांगा की खरोखर माझी वारी सफळ झाली का नाही, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी या व्हिडिओमार्फत अंधश्रद्धेला मी भर देत नाही, मी क्लिअर सांगतोय, पण माझ्यासोबत जे घडलं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छितो की दिवे घाटामध्ये पालखीला जात असताना माझ्यासोबत एक प्रसंग घडला आणि मला असं वाटलं की ते तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी आज हा व्हिडिओ शूट करतोय. घडलं असं की मी बाईकवरती हडपसरच्या रस्त्याने मी निघालो. मला पालखीला जायचं होतं. हडपसर टू सासवडपर्यंत मला पायवारी करायची होती म्हणून मी बाईकवरती घरून निघालो. बाईक हडपसरला लावली. नंतर विचार केला की यार इथून आपल्याला खूप सारं पुढं चालत जावं लागणार आहे आणि पुन्हा रिटर्न जरी यायचं म्हणलं तर खूप सारं चालत यावं लागणार आहे. म्हणून मग मी पहिली एका ठिकाणी गाडी लावली. मनाला काय वाटलं माहिती नाही, परत मी ती गाडी काढली आणि जायला अक्षरशः रस्ता सगळा बंद होता, जाण्यासाठी कुठलाही मार्ग नव्हता. तरी पण मी रॉंग वेनी गाडी काढली. हडपसरच्या ब्रिजपासून मी थोडंसं पुढे गेलो आणि मला तिथे एक बाबा सापडले. बाबा रस्त्यामध्ये आले, माझ्या गाडीला हात केला, म्हणले माऊली माझी पालखीची दिंडी आहे, ती आमची दिंडी माझी चुकलेली आहे, मला फक्त मला थोडंसं पुढे सोडा.
मी म्हटलं बाबा मी तर आता पुढे नाही जाऊ शकत, कारण खूप गर्दी आहे आणि गाड्या तर सगळ्या बंद केल्यात. पण आता मी म्हटलं इथंच गाडी लावणार आहे. तर त्या बाबांनी मला म्हणले की बाळा काय हरकत नाही, तू घे गाडी, मी पाठीमागं बसतो, मला तेवढंपर्यंत सोड. मला खूप त्यांनी विनंती केली. मी म्हणलं ठीक आहे बाबा बसा, कारण मी एकटाच होतो, मला जायचंच होतं, पण रस्ता बंद असल्यामुळे मी गाडी तिथं लावणार होतो आणि तिथून मी पायवारी सासवडपर्यंत करणार होतो. बट त्यानंतर की बाबांना मी बसवलं, बाबांना पाठीमागं बसवलं. झालं असं की बाबांना पाठीमागं बसवलं आणि मला रस्ता मिळाला. माझी गाडी जाण्यासाठी मला मार्ग मिळत गेला. अक्षरशः एवढी गर्दी होती, त्या गर्दीतून मला चक्क मार्ग मिळाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पाठीमागे जे बाबा बसले होते ते बाबा चक्क मा लोकांना माऊली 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 माऊली, साईडला वा साईडला वा, रस्ता द्या रस्ता द्या, माऊली माऊली करत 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 त्या बाबांनी मला आपल्या गाडीला पुढे जाण्यासाठी माझा मार्ग मोकळा करत गेले. त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो. म्हणलं बाबा आता इथून पुढे जाण्यासाठी, इथून पुढे आपल्याला जाण्यासाठी काही आता मार्ग सापडणार नाही, कारण खूप गर्दी आहे आणि सगळ्या पालख्या एका ठिकाणी आलेल्या आहेत. मी जवळजवळ फुरसुंगीपर्यंत आम्ही रॉंग वेनी गेलो आणि फुरसुंगीच्या ठिकाणी गाडी थांबवण्यासाठी, गाडी लावण्यासाठी, गाडी पार्क करण्यासाठी आम्ही तिथं थांबलो. बाबांना म्हटलं बाबा आपण आता इथं गाडी लावू आणि इथून आपण चालत जाऊ. बाबा म्हटले ठीक आहे माऊली, तुम्ही लावा गाडी, मी थांबतो इथे. मी बाबांना उतरून दिलं. बाबांचं वय जवळपास पंच्याऐंशीच्या आसपास असेल, सत्तर ते पंच्याऐंशीच्या आसपास बाबांचं वय असेल. त्यानंतर बाबांना मी हळूहळूपणे त्यांना उतरून दिलं. नंतर मी गाडी फक्त जस्ट साईडला घेतली. पुढे घेऊन गेल्याच्या नंतर गाडी लावणार आणि मी मागं बघितलं, तेवढ्यात बाबा गायब झाले. मला कुठेच दिसेनासे झाले. मी मागे येऊन पाहिलं, बाबा कुठे दिसत नाही. थोडा वेळ मी शॉक झालो. आत्ता इथे दोन मिनिटापूर्वी मी गाडीवरनं बाबांना उतरवलं, मागे उतरलं आणि जस्ट मी साईडला गाडी घेतली, पाठीमागे वळून बघतोय तर बाबा गायब होते. नंतर असं फील झालं की यार काय, म्हणजे मला रस्ता भेटत नव्हता, पण तो त्या बाबा मागं बसले आणि त्या बाबांच्या थ्रूनी मला रस्ता मिळत गेला. मी त्या रस्त्याने पायवारीने पुढे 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 चालत गेलो आणि मग मला क्लिक झालं की हार खरंच माझ्या मागं पाठीमागं पांडुरंग बसले होते का, की त्या बाबांच्या रूपामध्ये की आणखीनच माझ्या पालखीचं दर्शन घडण्यासाठी की देवच मागं पाठीमागं बसले की काय, असं मला फील झालं. मी कुठल्याही अंधश्रद्धेला मी भर देत नाही, पण जे माझ्याबद्दल घडलं, माझ्यासोबत जे काही घडलं ते मी आज तुमच्या समोर हे व्हिडिओच्या मार्फत शेअर करतोय.
खरोखर त्या बाबांमुळे मला पालखीमध्ये जाण्याचा मार्ग मिळाला. भले का मी रॉंग वेने गेलो, पण मला पुरेपूर पुढे जात तोपर्यंत मला मार्ग मिळाला. पण मी जिथे गाडी थांबवली, गाडी थांबवल्याच्या नंतर जेव्हा मी मागं वळून पाहिलं तेव्हा बाबा कुठेच दिसेना गेले. मी पण शॉक झालो. मी दोघा तिघांना विचारलं की बाबा इथं होते ते आत्ता कुठे गेले? माहिती नाही म्हणले. तर असं सगळं माझ्यासोबत घडलं, हेच मी तुम्हाला शेअर करायचं होतं. आज मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला शेअर करतोय. मी पुन्हा सांगतो, मी अंधश्रद्धेला, तुम्हाला जर वाटत असेल की मी अंधश्रद्धा पसरवतोय तर मी अंधश्रद्धेला भर देत नाही, पण या व्हिडिओमार्फत माझ्यासोबत जे घडलं ते सगळं मी तुम्हाला शेअर करतोय. चला तर मग आता मी ही व्हिडिओ इथं थांबवतो. असाच आपला आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहू द्या आणि भरभरून तुम्ही प्रेम दिलं, सगळ्यांनी प्रेम दिलं. तुमच्या गावातून तुम्ही कमेंट्स करून मला सांगितलं की आम्ही या या गावातून आम्ही आमचे व्हिडिओ पाहतोय, त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. आणि आपण जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला दिलेला बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून आवर्जून सांगा. ह्याच्यामध्ये माझं जर काय चुकलं असेल ते देखील मला कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सुधारण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग मी व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.